Audio Jungle. Audio Jungle.
S G Paramshetti प्रशालेतील लक्ष्मीला तिहेरी मुकुट. अक्कलकोट येथील फतेसिंह मैदानावर पार पडलेल्या तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेत दुधनी येथील एस जी परमशेट्टी प्रशालेतील खेळाडूने उत्कृष्ट कामगिरी करत मैदानी व सांघिक खेळात उत्कृष्ट यश संपादन केले. सांघिक खेळात खो खो सतरा वयोगट मुले व चौदा वयोगट मुली विजेतेपद पटकाविले. सतरा वयोगटात मुली उपविजेत्या ठरल्या. कबड्डीत सतरा वयोगट मुली विजेता, चौदा वयोगट मुली उपविजेता, चौदा वयोगट मुले तृतीय क्रमांक पटकाविले. याबरोबर मैदानी स्पर्धेत सतरा वयोगटात लक्ष्मी सोबान हिने शंभर मीटर, दोनशे मीटर व शंभर हर्डल्समध्ये प्रथम क्रमांक पटकावून तिहेरी मुकुट मिळवला. पायल राठोड आठशे मीटर धावणे, चारशे मीटर धावणे व रिलेत प्रथम क्रमांक पटकावला. गुरुशांत पावली यांनी आठशे मीटर धावण्यात प्रथम क्रमांक, चारशे मीटर धावण्यात द्वितीय क्रमांक तर सतरा वयोगट मुलीत रिलेत तालुक्यात प्रथम क्रमांक पटकाविला. मुलात शुभम नुल्ला, नुरुशांत गुरुशांत पावली, अब्बास खैराट, राकेश राठोड यांनी रिलेत प्रथम क्रमांक पटकाविला. राकेश राठोड एकशे दहा मीटर हर्डल्समध्ये प्रथम क्रमांक तर मुलीत कोमल पुजारी द्वितीय क्रमांक मिळवला. चौदा वयोगटात मुलीत शुभांगी नुल्ला चारशे मीटर धावणे व सहाशे मीटर धावणे प्रथम क्रमांक, पूजा राठोड हर्डल्समध्ये प्रथम क्रमांक तसेच शंभर मीटर धावण्यात वैष्णवी कोटनूर द्वितीय तर रिलेत प्रथम क्रमांक मिळवला. शुभांगी नुल्ला, पूजा राठोड, श्रावणी कांबळे रिलेत तालुक्यात प्रथम क्रमांक पटकाविले. या सर्व यशवंत खेळाडूंना प्रशालेचे क्रीडा प्रमुख दत्तात्रय हिळी, नागराज कलबुर्गी यांचे उत्तम मार्गदर्शन लाभले. संस्थेचे अध्यक्ष परमपूज्य जयगुरुशांत लिंगाराध्य शिवाचार्य महास्वामीजी, उपाध्यक्ष महांतेश देसाई, संस्थेचे सदस्य माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, सातलिंगप्पा परमशेट्टी, राजशेखर गाडी, शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा राखी खंडाळ, उपाध्यक्ष प्रभावती हौदे, मंजुश्री एगदी, अश्विनी एगदी, सुजाता शिवयोगी, सुजाता ठक्का, विजयकुमार ठक्का, सुनीता राठोड, सुशीलाबाई राठोड, मल्लीनाथ कोटनूर, वाजिद खैराट, मुख्याध्यापक रेवणसिद्ध अलिगावे, पर्यवेक्षक लक्ष्मीपुत्र गद्दी यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केले.